But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get
दुपारची वेळ आहे आणि माझी बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत आणि या वेळेमध्ये खूप साऱ्या ताई रेस्ट घेतात. म्हणजे जे दिवसभराची आपली धावपळ असते त्यामध्ये थोडासा रेस्टही गरजेचा आहे आपल्या बॉडीसाठी. पण मी रेस्ट न घेता कुठली तरी कामं आवरत असते. म्हणजे वाती बनवणं, वस्त्रमाळ बनवणं यामध्ये भरपूर वेळ जातो आणि ज्या दिवशी आपल्या घरी पूजा वगैरे असते आणि वाती तरी रेग्युलर लागत असतात, मग यामध्ये भरपूर वेळ जातो. म्हणून मी काय करते, जेव्हाही आपली कामं आवरतात दुपारच्या वेळेत त्यावेळेत मी वाती किंवा वस्त्रमाळा ही कामं करून घेते. तर इकडे मी वस्त्रमाळा अगोदर बनवत आहे, नंतर वाती बनवणार आहे. शेरूचे काय नखरे चाललेले आहे, त्या भीतीवरून पलीकडे बघत असतो, कोण जाते कोण येते आणि भुंकणं करणं चालू असतं किंवा आतमध्ये यायचं असतं. गेट बंद आहे तर गेट बंद असल्या दिवशी असा प्रकार असतो. तर असो हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. तर मॉर्निंगची बाकीची सगळी कामं आवरली, झाडणं पुसणं हे सगळं झालेलं आहे. रुटीनमध्ये खूप सारे चेंजेस आहेत. म्हणजे स्वयंपाक पाण्याची काहीच म्हणजे आणखीन काहीच आता पता नाही आहे. किचनमध्ये मी आणखीन काहीच केलेलं नाही आहे. जे आहे उठल्यापासून साफसफाईची कामं माझी चालू आहे, झाडांना पाणी देणं वगैरे हे सगळं होतं ते झालेलं आहे. रांगोळी काढून आता आलेले मी बाथरूममध्ये जेही कपडे पडलेले आहेत ते सगळे मी निरम्यात टाकत आहे. आणि आज मी केसात दही लावलेलं आहे, म्हणजे काही नव्हतं म्हणून दही लावलं. थोडेसे केस गळायला लागलेले आहेत तर दही लावल्याने थोडासा फायदा होतो म्हणून दही लावून मी तासभर कामं आवरत होते. नंतर मी आंघोळ केलेली आहे आणि आंघोळ झाल्यानंतर अगोदर नंबर असतो थोडंसं मेकअप करण्याचं, म्हणजे नंतर वेळ भेटत नाही. आपण एक वेळा किचनमध्ये सुरुवात झाली की मग आपण त्यामध्येच बिझी होऊन जातो. म्हणून आंघोळ झाल्यानंतर 2 मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. जे आपलं मेकअप आहे ते केलेलं आहे. थोडंसं मी तर डेकोरेशनचंही करत आहे. म्हणजे ना जिथे आपण जाऊ तिथं थोडंफार सुंदर दिसलं ना छान वाटतं, आपल्या मनाला एक वेगळंच हे वाटतं. तर इथे मी एक फ्लावर आणून ठेवलेला आहे, जी छोटा कुंडा होता ना ते ठेवलेलं आहे. मी बेडरूममध्ये एक फोटो आहे राधाकृष्णाची वरच्या साईडला ठेवलेली आहे, ते खालच्या साईडला ठेवले, खालच्या अलमारीत तर व्यवस्थित ते बसतच नाही म्हणून वरी ठेवलेले आहेत. आणि ते समोर एक छोटंसं झाड, परत हेल्मेट वगैरे हे सगळं ठेवलेलं आहे म्हणून ते व्यवस्थित दिसत नाही आहे. म्हणून मी एक फ्लावर ठेवलेला आहे खालच्या अलमारीमध्ये, म्हणजे खूप सुंदर दिसत आहे. आता नंबर आहे अगोदर पाण्याचा, म्हणजे उठल्यानंतरच पाणी पिते, पण कधी कधी कामात मी बिझी झाले त्या दिवशी मात्र <laughs> नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर पाणी पिलेलं आहे. तर पाणी पिलेलं आहे. आता आलेले मी बाहेर आणि बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे छान अशी गार हवा आहे, एक 4-8 दिवस झाले अशीच हवा आहे, छान वाटत आहे. म्हणजे जी गरमी होत आहे ना दगदग, तितकं जाणवत नाही की गरमी होत आहे. म्हणजे ऊन खूप भयानक आहे पण त्यामध्ये हवा असली ना तितकं जाणवत नाही, गरमीचं हे होत नाही, तसं झालेलं आहे. तर केस वगैरे झटकून घेत आहे आणि वातावरणाचा एन्जॉय घेत आहे. तर आता स्वयंपाक करायला सुरुवात करूया. म्हणजे आजकालच्या रुटीनमध्ये ना किचनमध्ये जास्त राहत नाही, बाहेरचं जे आहे ना वातावरण तो एन्जॉय मी घेत असते, कारण गरमीचे दिवस आहेत त्यामुळे किचनमध्ये जायचं मन होत नाही. आणि दही लावल्यामुळे केस खूप छान झालेले आहेत माझे.
सकाळपासून खूप हवा आहे, अंदाज लावू शकता तुम्ही. हे जी फुलं लावलेली आहेत नाही तर खूप उडत आहेत, पडदे काही असो वस्तू किंवा झाडाची पानं इतकी हालतात, एक दिवस असं शांत असतं ना, अजिबात एक पान हलेना अशी हवा असते. आणि आज खूप छान हवा आहे, खूप छान वातावरण झालेले आहे आजचं. टायमिंग बघू शकता, सकाळचे 7 वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे 29 मे. सगळी माझी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. आता सुरुवात आहे स्वयंपाकाला. म्हणजे आजकालचा रुटीन थोडासा असाच झालेला आहे, कारण आता कोणी कुठं जाणार नाही. दिनेशचा कॉलेज स्टार्ट झाला की मग परत आपल्याला जी रुटीन आहे ना अगोदर सारखाच होणार आहे. पण आता दिनेशला आणखीन ॲडमिशन केलेलं नाही आहे, त्यामुळे आता ॲडमिशन आज करणार आहे आणि उद्यापासून कॉलेज स्टार्ट होणार आहे. मग परत अगोदर सारखाच रुटीन होणार आहे आपला. म्हणजे उठल्यानंतर अगोदर स्वयंपाक, मग नंतर बाकीची कामं. आताचा रुटीन असा आहे की उठल्यानंतर अगोदर पूर्ण घरचं झाडण्यापासून क्लिनिंगची कामं, झाडांना पाणी देणं, रांगोळी काढणं, हे सगळी कामं आवरतात. आंघोळ होते, मग किचनमध्ये एंट्री होते. तर चला मग जाऊया. आता स्वयंपाकाचा विचार करत आहे की काय भाजी बनवावी. आपला सगळ्यात मोठा प्रश्न काय असतो, भाजी काय बनवावी. तर हो, आज भाजीमध्ये मी दुधी ठेवलेली आहे. तर विचार करते दुधी, वरण भात, भाकरी, चपाती हे सगळं मी बनवणार आहे. तर चला थोडंसं लवकर कामं आवरायची आहेत आणि दुसरी काहीतरी कामं करायचा विचार आहे. काय होतं ना, दररोज ते स्वयंपाक, जेवण, खाणं, त्यामध्ये दिवस पूर्ण टाईम वेस्ट होत आहे. आज विचार करते की थोडासा टाईम काढून काहीतरी वेगळी कामं आवरायची आहेत. तर चला मग अगोदर मी स्वयंपाकाला सुरुवात करते, देवपूजा करते संग संग. म्हणजे एकच काम करत राहिलो ते पण होणार नाही. संग संग आपण किचनची कामं आवरत गेलो तर आपली कामं वेळेनुसार होणार आहेत. म्हणजे कमी वेळामध्ये सगळीच कामं आपली आवरली जातात. थोडंसं कामाचं जे आहे ना नियोजन करून चालायची आपल्याला गरज आहे. तर चला मी आता अगोदर स्वयंपाकाला सुरुवात करते आणि जसं फुलं तोडून आणणं, पाणी भरणं, देवपूजा करणं हे पण कामं त्यामध्येच मिक्स आहेत. तर चला किचनमध्ये. तर फायनली किचनमध्ये एंट्री झालेली आहे आणि ही जी वही ठेवलेली आहे त्यामध्ये जी मला आठवण येत जातं ना ते मी लिहित असते. म्हणजे किराणा लक्षात राहत नाही छोट्या छोट्या गोष्टी किचनच्या, त्यामुळे पटकन मी लिहित असते. म्हणून इथंच ठेवलेली होती, काढून मी साईडला ठेवलेली आहे. आणि थोडंसं इथं फ्लावर वगैरे मी जे ठेवलेलं होतं ना ते खिडकी बंद चालू आपण ज्यावेळी करतो त्यावेळी ते खाली पडतं, कारण स्पेस खूप कमी आहे तिकडं. म्हणून इकडचा जे आहे ना ग्लास मी तिकडे ढकलला आणि ते फ्लावर ठेवलेलं, म्हणजे बघण्यासाठी सुंदर पण वाटतं आणि छान ताजी ताजी हवा पण येते, म्हणून मी उघडलेला आहे. आणि इकडे हरभरे रात्रीच मी भिजत ठेवलेले होते, तर हरभरे मी इकडे थोडेफार धुवून प्लेटात काढलेले आहेत आणि दिनेशच्या पप्पांनाही दिलेलं आहे, म्हणजे थोडंफार खाऊन ते गेलेले आहेत गॅरेजला. आता दिनेश येईल रनिंगहून, मग त्याच्यासाठी मी स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. आणि जे बाकीचे हरभरे आहेत थोडेफार ते मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. आणि अगोदर न विचार करणारी कामं कुठली आहेत तर वरण भात असतं, याला मला विचार करायची अजिबात गरज नाही, दररोजच आहे हे. तर अगोदर मी इकडं वाटीभर डाळ घेतली, स्वच्छ धुलेलं आहे आणि अगोदर मी डाळ कुकरला लावते, म्हणजे डाळ शिजत राहील तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेणार आहे. भाजी काय बनणार तर दुधीची भाजी बनणार आहे. दोन दोन दुधी आणलेले आहेत, दिनेशने आणला, त्याच्या पप्पांनी आणले त्या दिवशीच, त्यामुळे ते दोन दोन दुधी झालेले आहेत. तर एक दिवस मी धपाटे बनवणार आहे. दुधी टाकून धपाटा खूप छान बनतो, धपाटे जे आहेत ना खूप छान बनतात, म्हणजे आपण ब्रेकफास्टमध्ये वगैरे बनवू शकतो.
तर मी इकडं फक्त अर्धी दुधी घेणार आहे, कारण खूप मोठी आहे आणि सरणार नाही, कारण वरण आणि भाजी दोन दोन असतात ना, त्यामुळे जास्त बनवली तर सरणार नाही. आणि वरण हे सगळ्यांचं फेवरेट आहे, त्यामुळे भाजी जास्त प्रमाणात खाणार नाही, पण थोडीफार तरी लागणारच आहे. तर दुधी अर्धी घेतलेली आहे आणि आत म्हणजे वरचे साल जे आहे ना ते काढून घेतलेले आहे आणि बारीक बारीक तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि देवपूजेसाठी अगोदर मला पाणी पण भरून घ्यायचं आहे. जे नळाला पाणी आलेलं होतं, बाहेरच्या नळाला पाणी येत आहे आता आजकाल, तर भरून ठेवले 2-3 हंडे मी, ते पण आहे. आणि थोडंफार मी देवासाठी आता भरून घेणार आहे बोरवेलचं पाणी आणि ते नंतर भरणार आहे. अगोदर मी भाजीची तयारी करते. काय होतं आहे ना, आजकाल स्वयंपाकाला मला लेट होतो, त्यामुळे कुठलीच कामं वेळेत आवरेना. तर एकच विचार करते आता जी हे आहे कामाचा नियोजन करून चाललो तर आपली कामं वेळेत होणार आहेत. काय होतं आहे, वेगळी कामं करायला मला वेळ भेटत नाही. दिवसभर फक्त स्वयंपाक, जेवणे, खाणे यामध्येच टाईम कसा होतो अजिबात कळत नाही आणि बाकीची कामं थोडीफार राहून जातात. म्हणजे फरशी वगैरे पुसण्यासाठी भरपूर वेळ जातो मला, म्हणजे पूर्ण कधी कधी 2 वाजतात, कधी कधी 3 वाजतात, अशी परिस्थिती आता यावेळेस झालेली आहे. इकडं जे आहे ना दुधीच्या मी एकदम छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि दुधीमध्ये ना आपण 2-3 प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. म्हणजे मी भरपूर वेळा शेअर केलेल्या आहेत, पण आज मी साधी सिंपल भाजी बनवणार आहे. म्हणजे अशा प्रकारे फोडी बनवून मी फोडणी टाकणार आहे, म्हणजे थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे. अशी पण भाजी खूप छान बनते. तर दिनेश रनिंगहून आलेला आहे. आल्यानंतर हरभरे, नंतर येच वगैरे, म्हणजे तुम्ही म्हणता ताई येच म्हणू नको, थोडंसं वेगळं वाटतं ऐकायला, तर हो सुंठवडा म्हणत जा असं म्हणता तुम्ही. तर दिनेशनं सुंठवडा खायला घेतलेला आहे, हरभरे घेतलेले आहेत, गूळ घेतलेला आहे. म्हणजे सगळी पौष्टिक वस्तू अगोदर खायला घेतो, नंतर मग जे स्वयंपाक बनतो तो. तर इकडं मी भाजी तयारी करत होते तोपर्यंत डाळ पण व्यवस्थित शिजलेले आहे. आता वरण मी नंतर बनवणार आहे. अगोदर दूध गरम करणं, भाजी बनवणं, कुकरला भात लावणं आणि कणिक मळून ठेवणं ही सगळी कामं आहेत. म्हणजे एक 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 विचार करून, म्हणजे हे जे आहे ना माझ्या माइंडमध्ये सेट असतं की एक झाले की एक कामं मला आवरायची आहेत. सकाळच्या वेळेत थोडीशी घाईगडबड आपल्याला होऊन जाते आणि लेट झाला तर मग सांगूच नका, गरमीमध्ये आपल्याला ही सगळी कामं आवरावी लागतात. आणि आजकालचा रुटीन तसाच आहे माझा, खूप गरमी होत आहे या वेळेमध्ये. म्हणजे आता टायमिंग सांगितलं तर सकाळचे 9, 9:30 वाजलेले आहेत, आणखीन देवपूजा झालेली नाही आहे. थोडासा लेट झालेला होता आज मला मॉर्निंगची कामं आवरायला. कधी कधी होत असतं ना थोडंसं लेट उठणं, मग परत रात्रीची भांडी वगैरे असली की मग त्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि तसंच झालेलं होतं. रात्रीचे थोडेफार भांडे मी ठेवलेले होते, त्यामुळे मला लेट झाला. त्यामध्ये परत अंगणाची साफसफाई ही ती खूप सारी कामं होऊन जातात, सांगून थोडं चालणार आहे, आपण करत गेलो तर कामं निघत जातात. तर असं इकडे मी भाजी बनवत आहे पातेल्यामध्ये. म्हणजे तुम्ही म्हणता की ताई जे ॲल्युमिनियमचे कढाई आहेत माझ्याकडे 3-3 आहेत, पण काहीच उपयोग नाही, त्याच्यामध्ये स्वयंपाक करू नको असं तुम्ही म्हणता, म्हणून मी ते कढाया सगळ्या उचलून साईडला ठेवलेले आहेत आणि जे पातेले आहेत माझ्याकडे त्यामध्येच मी स्वयंपाक बनवत आहे. जसं वरण आहे, भाजी आहे, जे हे आहे यामध्येच मी बनवत आहे. तर इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकलं 2 चमचे, मोहरी, जिरं, कढीपत्ता, नंतर ठेचलेला लसूण टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. नंतर मी कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित परतला म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन झालेला नाही, हलकासा कच्चेपणा गेला की मी सुके मसाले टाकले. धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 ते 2 चमचे मी लाल मिरची पावडर टाकलेले आहे. परतून घेतलेले आहे कमी गॅस. म्हणजे सुके मसाले व्यवस्थित भाजले ना भाजी एकदम छान टेस्टी म्हणून तयार होते. थोडा वेळ मी दुधीच्या फोडी टाकून परतून घेतलेले आहेत. नंतर मी पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी टाकलेलं नाही आहे, फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि 3-4 चमचे इकडं शेंगदाण्याचा कूट मी टाकलेला आहे. म्हणजे शेंगदाणे भाजून 4-5 दिवसाचा कूट मी बनवून ठेवते. जेव्हा अशी भाजी बनवायची आहे त्यावेळी मी थोडंफार टाकत असते. छान भाजी आळून पण येते आणि टेस्ट पण छान येतो. छान मिक्स केलेला आहे, थोडासा मसाला टाकलेला आहे आणि झाकून मी भाजी ठेवलेली आहे. दिनेश इथंच बसलेला आहे. म्हणजे मी म्हणत होते की खाली बस, निवांत बस, पण नाही, इथंच बसायचं असतं यांना. माझ्या कानात काहीतरी गुणगुण गुणगुण सांगत आणि माझं पण बडबड बडबड चालूच असते आणि इकडं कामं पण चालू असतात. म्हणजे मुलांना बोलणंही गरजेचं आहे, म्हणजे काय काय चालतं त्यांच्या माइंडमध्ये ते पण आपल्याला जाणून घेणं गरजेचं असतं. म्हणून सगळ्या विचारी मी म्हणजे गोष्टी विचारत असते की कशा पद्धतीनं काय काय होत आहे, कोणची मित्र भेटत असतात, काय त्यांचं बोलणं होतं, ते सगळे मुलं शेअर करत असतात. केव्हा तर आपण मनमोकळं त्यांच्याशी बोलल्यानंतर. तसंच आहे, म्हणजे मुलांना कुठल्याही गोष्टी आपण 10 वेळा विचारलो तरी पण सांगत नाहीत, पण आपण जेव्हा आपण मनमोकळं त्यांच्याशी बोलतो ना त्यावेळेमध्ये मात्र मुलं त्यांच्या पोटातली एक एक गोष्ट आपल्याला सांगत असतात आणि आपल्याला पण माहिती होतं की कुण्या मित्रालाही भेटतात आणि काय चर्चा यांच्यामध्ये चालते. तर इकडं भाजी बनत आहे, तिकडं दूध गरम होत आहे, तोपर्यंत मी इकडं वरणाची तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे डाळीमध्ये लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, छान मी घोटून घेतलेलं आहे आणि चिंचेचं पण मी ते टाकलेलं आहे. म्हणजे थोडंसं गरम पाण्यात चिंच मी उकळवून घेतली आणि ते पाणी टाकलेलं आहे. आणि इकडं या पातेल्यामध्ये वरणाला मी फोडणी टाकत आहे. म्हणजे छोटे छोटे सगळेच पातेले काढले, म्हणजे अगोदर सगळे पातेले मी बांधून ठेवलेले होते. कढईमध्ये स्वयंपाक करायचा, जीही स्वयंपाक करायचा कढईमध्ये बनवायचा. तेव्हा तुमचे असे कमेंट येत होते की ताई कढईमध्ये बनवू नको, ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये ठीक नसतं, आपल्या शरीराला नुकसान करतं ते. त्यामुळे मी सगळ्या कढया बांधून ठेवल्या आणि पातेले सगळे काढलेले आहेत. कुकर जे आहेत ना ते माझ्याकडे 2 आहेत, दोन्हीमध्ये काहीतरी काही बनत असतं आणि थोडेसे जास्तच मोठे आहेत, 5 लिटरचे आहेत आणि स्वयंपाक कमी असतो, पण नाविलाज आहे. जे छोटा कुकर आहे ना ते चालतच नाही व्यवस्थित. 1 लिटरचा, 3 लिटरचा असे कुकर मी घेतलेले होते, पण एकही व्यवस्थित चालेना, काहीतरी काही प्रॉब्लेम त्याला. म्हणून हे 5 लिटरचे जे आहेत ना ते व्यवस्थित आहेत, खराब होत नाहीत, व्यवस्थित शिजलं जातं सगळं. म्हणून मी थोडेसे मोठे आहेत पण चालतं, लवकर आपला स्वयंपाक होतो. तर इकडं मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण, कांदा हे सगळं टाकलं, परतून घेतलं. नंतर मी मिक्स केलेलं वरण टाकलेलं आहे, म्हणजे तडका दिलेला आहे आणि थोडासा सुहाना मसाला मी टाकलेला आहे. वरण भाजी दोन्ही पण बनत आहेत. आता लगेच मी भात बनत ठेवते. दिनेशला इकडं आंबा खायला दिलेला आहे, म्हणजे आंबे कालच आणलेले होते. जसं आंब्याचा सीझन चालू झाला की दररोज आंबे येत असतात, तर जेवण कमी आंबे जास्त होत असतात. तर इकडं 2 आंबे ठेवलेले होते, तर एक दिलेला आहे दिनेशला खाण्यासाठी, खात बसलेला आहे. आणि वरण बघू शकता एकदम छान झालेलं आहे, म्हणजे <laughs> वरण सगळ्यांचं फेवरेट आहे घरामध्ये, बिन वरणाचं काहीच होत नाही. आता मी इकडं कणिक मळत आहे आणि जे थोडंसं पीठ राहिलेलं होतं ते मी चाळून घेत आहे. खूप दिवस झालं दळून आणलेलं आहे आणि काल मी पीठ दळून आणलेलं आहे गव्हाचं, डब्यात भरायचं आहे, डब्बा क्लीन करून ठेवला आणि जे पीठ जेवढं होतं तेवढं सगळं मी आज मळून घेत आहे. आणि दिनेश इकडं वरती का चढलेला आहे तर हे टीप काढायचं आहे पाणी भरण्याचं. नॉर्मल भाषेत आम्ही याला टाकी म्हणतो, तुमच्याकडे याला काय नाव दिलं आहे नक्की सांगा. म्हणजे वस्तू तीच असते प्रत्येक ठिकाणी, त्याला नावं मात्र वेगवेगळी दिली असतात. तर हे काढलेले मी पाणी भरण्यासाठी, म्हणजे जसं नळाला पाणी येत आहे त्यावेळेमध्ये भरण्यासाठी माझ्याकडे फक्त 2 हांडे एक कॅन आहे. म्हणून म्हणलं ही टाकी जर काढून ठेवली तर यामध्ये मला पाणी भरता येईल आणि वरून ठेवून ठेवूनच ते खराब होत आहे, म्हणजे धूळ बघा किती जमलेली आहे वरती. तर सगळं मी घासून वगैरे ठेवणार आहे.
आणि जेव्हा पाणी येईल त्यावेळेत मला भरण्यासाठी. तर इकडे मी कणिक जे आहे ना ते मळून घेतलेले आहे आणि जोपर्यंत कणिक भिजते तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. म्हणजे कणिक एक 15-20 मिनिट भिजली ना चपाती व्यवस्थित मऊसूत म्हणून तयार होते. तर झाकून ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. भाकरी झाल्यानंतर लगेच मी चपात्या बनवून घेणार आहे. म्हणजे एक स्वयंपाकाचं काम झालं ना एक तास दीड तास म्हणजे डोक्यामध्ये एक नियोजन करून चालत आहे की मला इतक्या वेळेपर्यंत ही कामं आवरायची आहेत. म्हणजे 10-11 वाजेपर्यंत मला किचनची कामं आवरायची आहेत. मग नंतर जे हे माझे कपडे भांडे आहेत ते मला एक तासात आवरायचे आहेत. फरशी पुसणं ही सगळीच कामं मला दुपारपर्यंत आवरायची आहेत. दुपारच्या नंतर वेगळी काहीतरी कामं करायची आहेत. असा नियोजन माझ्या डोक्यात चालत आहे. कारण खूप दिवस झालं माझा रुटीन चेंज झालेलं, कुठलीच कामं होईना, काहीतरी करायचा विचार करते आणि होत नाही, कारण वेळेची कमी असं होत आहे. जर वेळेत आपली कामं आवरली, आपण नियोजन करून चाललो तर आपल्याला वेळ भेटणार आहे स्वतःसाठी आणि वेगळी कामं आवरण्यासाठीही. तर देवांना मी आज स्नान म्हणजे पितांबरी वगैरे लावून घासून स्नान घातले नाही, असं साध्या पाण्याने स्नान घातलेलं आहे. उद्या गुरुवार आहे, उद्याच्याला म्हणजे प्रत्येक गुरुवारी मी पूर्ण देवाची डीप क्लीन करत असते. तर उद्याच्याला मला भरपूर वेळ लागणार आहे देवपूजा करायला. आज ना फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये देवपूजा म्हणजे झाली. देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहे, देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे, पूजेचं काम आवरलं आणि आता इकडे दिनेशला जेवायला वाढलेलं आहे. चपाती बनवली पण चपाती खायची नाही, गरम गरम भाकर भाजी खायला घेतलेला आहे. तर टायमिंग आता सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि बऱ्यापैकी कामं आवरले, जेवण पण झालं, पण किचनमध्ये थोडासा पसारा झालेला आहे, म्हणजे भांडे वगैरे क्लीन करायचे आहेत, ती कामं राहू दिली आणि अगोदर मी कपडे धुले कारण ऊन खूप भयानक आहे, पण हवा बऱ्यापैकी आहे त्यामुळे तितकं उन्हाचं जे आहे ना गरमी जाणवत नाही आहे, ठीक वाटत आहे. नाही तर अगोदर 15 दिवस असे गेले ना खूप भयानक. आणि आता मी बेडवरती बसले निवांत किचन ठेवून, म्हणजे किचनचं आवरायचं होतं, विचार करत होते की बेडशीट चेंज करायचे आहे आज, म्हणजे करून झालेलं आहे 8 दिवस झालं. तर म्हणलं आता म्हणजे कपडे धुवून झालेले तर बेडशीट काढेन तर बकेटातच भरून ठेवावं लागेल. तर विचार करता इव्हनिंगच्या वेळेत किंवा उद्याच्याला मी बेडशीट चेंज करणार आहे, तर बघूया. आता चला किचन आवर. तर भांडी घासून घेतली, किचन आवरून घेतलं आणि जी बाकीची कामं आहेत ते पण आवरत होते. तितक्यात दिनेश आलेला आहे आणि खूप भयानक ऊन आहे, म्हणजे दुपारची वेळ आहे, खूप भयानक ऊन आहे, खूप गरमी होत आहे आणि अशामध्ये काहीतरी गारगार खायचं मन होतं. तर दिनेश येते वेळेस कुल्फी घेऊन आलेला आहे, तर कुल्फी खायला घेतलेली आहे. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण गारगार अशी कुल्फी खायला. तर कुल्फी एन्जॉय केली आणि थोडीफार कामं आवरली. तोपर्यंत हे आलेले होते जेवण करण्यासाठी, म्हणजे दुपारचे 3:30 वाजलेले आहेत, आत्ता जेवण करायला आलेले आहेत. जेवण खाणं झालेलं आहे आणि परत गॅरेजला जात आहेत. पण शेरूना खूप दगदग म्हणजे दगदग खूप आहे, खूप गरमी आहे, त्यामुळे त्याला सोसत नाही असं होत होतं. तर ही गारगार पाण्यानं त्याला आंघोळ घालत आहेत, घासून घासून. बघू शकता इकडं शेरूला कशी आंघोळ घालत असतात, म्हणजे शॅम्पू साबण हे सगळं लावत असतात, पण आज काही नाही घेतलेलं आहे कारण त्याला गरमी म्हणजे खूप होत होती म्हणून गार पाण्यानं असंच आंघोळ घालत आहेत. आणि शेरू पण निवांत बसलेला आहे, बघू शकता. अजिबात कुठलाच आरडाओरडा ना ना गर्दा करतो ना काहीच नाही, ना नानून असतं याचं, निवांतपणे आंघोळ घालतो. जेव्हा दिनेशी घालतो हे पण घालतात, निवांतपणे पाणी घेत असतो, आंघोळ करत असतो. म्हणजे अगोदर जेव्हा गण्या होतं ना अजिबात पाणी घ्यायचं नाही, पण शेरूचं असं नाही आहे, निवांतपणे आंघोळ करतो आणि आंघोळ करता करता खाली पडलं म्हणजे एकदमच निष्ठलं ते पाण्यामुळं आणि खाली पडलेलं आहे. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका.
बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर गॅरेजला गेले, ट्यूब न्यायचे होते तर ट्यूब घेऊन गेलेले आहेत आणि दिनेश इकडं काढून बसलेले आहे आपली पोथी पुराण, म्हणजे सगळे पेपर बघत आहे.